जिल्हा परिषद, पंचायत समिती, जुन्नर नगर परिषदा ह्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. म्हणजे झेडपी पंचायत समिती थोडीशी पुढे आहे, परंतु जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. बिबट्याचा उपद्रव जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. काही अंशी संपूर्ण जुन्नर तालुकाच बिबट्याचा हॉटस्पॉट बनलेला आहे. आता बिबट्याची नसबंदी करणार, बिबटे पकडणार, गुजरातला पाठवणार, वेगवेगळ्या प्रकारची चर्चा होत असते. आता चर्चा चर्चा होत असते, परंतु बिबट्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त होणं गरजेचं आहे. आणि हे सगळं होत असताना जुन्नर नगर परिषदेची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीसंदर्भामध्ये आळ्याफाटे जे म्हणजे जो पिंपळवंडी आळे जिल्हा परिषद गट आहे, ह्या गटामध्ये वेगवेगळ्या नावांची चर्चा होती. प्रामुख्याने जुन्नरचे आमदार शरद सोनवणे मागच्या वेळेला आमदार असताना त्यांना त्यांच्या भावाला निवडून आणता आलं नाही. मंगेश अण्णा काकडे यांचा एकमताने पराभव झाला, शरद लेंडे एकमताने विजयी झाले. आता मंगेश अण्णा पुन्हा निवडणुकीला सामोरे जाण्याची शक्यता आहे, त्यांचा पक्ष कन्फर्म नाही. मग तुतारी, मशाल, घड्याळ का धनुष्यबाण हे माहीत नाही, परंतु विजय कुराडे, त्याचबरोबर दुसरं एक नाव येते म्हणजे ते सरपंचांचं काय ना, उपसरपंच मयूर पवार आणि मंगेश अण्णा काकडे अशी तीन नावं आहेत. दुसरं एक आळ्याचं चौथं नाव आहे, त्या नावाची सुद्धा आपल्याकडं कन्फर्मेशनची माहिती अजून नाही, परंतु डावखर नावाची एक व्यक्ती आहे, तरुण आहे, होतकरू आहे, शरददादांचे विश्वासू सहकारी आहे, परंतु माणसांमध्ये फारसं त्यांचं नाव परिचित नाही, विजय कुराडेंसारखंच. कदाचित त्यांच्या दृष्टीने ते फार पॉप्युलर असतील. आळे गावामधून उमेदवारी कोणाला मिळावी, विजय कुराडेंना मिळावी, डावखर यांना मिळावी का अजून वेगळा माणूस द्यावा की प्रसन्न अण्णाला च्या कुटुंबातून जनरलमधून कोणाला संधी द्यावी? अर्थात हा मतदारसंघ ओपन आहे, ह्या मतदारसंघातून कोणीही उभं राहू शकतं, कुठल्याही कास्टमधला माणूस. आपल्यासोबत गणेशराव गुंजाळ आहेत, एक प्रचंड अभ्यासू आहेत, राजकीय समीक्षक आहेत, त्याचबरोबर ते उत्कृष्ट निवेदक आहेत आणि एक चांगले समीक्षक आहेत. चर्चा होत राहते, विजय कुराडे, डावखर, त्याचबरोबर मंगेश अण्णा, तुमचे ते दुसरे पवार, तुमच्या कानावर कोणाचं नाव आहे?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र, जय शिवराय. वाणी साहेब, तुम्ही अत्यंत चांगला प्रश्न विचारला आहे की आपण आता पाहतो की जिल्हा परिषदची निवडणूक लागलेली अजून म्हणजे टप्प्यात आहे, कदाचित कधीही आचारसंहिता लागू शकते. सुरुवातीला नगर परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका सरकारने घेतलेल्या आहेत. नावं सगळ्यांची चर्चेत आहेत. आता तुम्ही जी नावं सांगितली, आता आमच्या भागातून तुम्ही म्हणल्याप्रमाणे तुम्ही आता डावखर म्हणले, पण ते रविशेठ डावखर माझे ग्रामपंचायत सदस्य आहेत, ते इच्छुक आहेत.
जे काय असतं मला नाव पूर्ण माहीत नाही.
ॲडव्होकेट ते धनुष्यबाण आपले
कुठल्या पक्षाकडून? दुसरे कोकणे पण आहेत ना, ते कुठले?
कोकणे आहेत, तेच तुम्हाला सांगतो ना मी. बंटी शेठ कोकणे आहेत, ॲडव्होकेट विजय कुराडे सर आहेत, अशी आमच्याकडं इच्छुक नाव आहेत. त्यातून तीन नावं.
तीन नाव आहेत. आता तिघांपैकी दोघांचा पक्ष वेगळा, म्हणजे डावकर आणि कोकणे यांचा एकच पक्ष, म्हणजे तो धनुष्यबाण.
हो, धनुष्यबाण
ते धनुष्यबाणाकडे मागू शकतात. विजय कुराडेंचा पक्ष मशाल, ते बेनके साहेबांच्या प्रेमात आहेत.
आहे ना, 100% आहेत. आपलं काय विषय, आम्ही म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही जे पहिल्यापासून जेव्हापासून ह्या राजकीय सामाजिक क्षेत्रात आलो तेव्हापासून धनुष्यबाणाचं आम्ही काम करतोय, म्हणजे शिवसेना पक्षाचंच काम करतोय.
धनुष्यबाण खरा कोणाचा?
खरं आता ज्यांचं आहे ते झाले, आता होईल तर त्याच्यात एवढं आपण मोठे नाही आहेत. जे शिक्षक जाणकार आहे, पण आता जे काय आहे ते आहे.
जाणकार तर आहे ना.
त्याची रितसर त्याची केस चालू आहे समजा, काय असेल ते, पण सध्या आता ज्यांच्याकडे आहे त्यांच्यावर आम्ही आहोत.
चला खरं खरं आपण चर्चा खरे खरे करू आपण, ठीक आहे. ते न्याय न्याय ज्याच्या हाती ससा तो पारधी.
100% त्याला तेच आता विषय दुसरा आहे काय.
आळेगावाचा कल कोणाच्या बाजूने राहील? कोकणे, दुसरे का डावखर ना, रविशेठ डावखर की विजय कुराडे?
रवी डावकर नाही, असं नाही बरं का वाणी साहेब, असा विषय आहे. सर्वप्रथम आता तिकीट कुणाला मिळतंय त्याच्यावर डिपेंड बरंच राहील.
मी म्हणतो तिकडे तो पक्ष बघेल, गाव म्हणून कुठला उमेदवार उजवा वाटतो?
नाही, गाव म्हणून आता हे सगळेच उमेदवार चांगलेच आहेत, असं काही नाही.
काय डावखरांचं काय योगदान आहे?
डावकर माजी ग्रामपंचायत सदस्य होते, त्याचबरोबर ते एक उत्कृष्ट LICचं काम पाहत आहेत. रोटरी क्लबच्या माध्यमातून त्यांनी अनेक शाळांना मदत केलेली आहे. असं काही नाही, प्रत्येकाचं काम आता आता विजय कुराडेचं आहेच ना, ते आता ते गावचे उपसरपंच होते, ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि आहेच ना, आता जे आहे ते आहेच, त्याला काही नाकारता येणार नाही.
विजय कुराडे काय योगदान आहे गावासाठी? कोकण्यांचं काय?
कोकणे सुद्धा ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे अध्यक्ष होते. कोकणे आणि आम्ही बरोबरीने सुरुवात केली आहे.
क्रमवारी लावायची असेल तर उजवा कोण, एक नंबर कोण, दोन नंबर कोण, तीन नंबर?
नाही, अशी काही क्रमवारी लावू शकत नाही. आमच्या दृष्टीने तिघही तेवढेच तोलाचे आहेत. असं काही नाही का का हा चांगला आहे आणि तो चांगला, असं नाही.
शिवसेनेने कोणाला उमेदवार आहे, डावखर की कोकणे?
नाही, ते आता तो पक्षाचा निर्णय, तो पक्ष निर्णय घेईल. आम्हाला काय, ज्याला उमेदवारी मिळेल आम्ही त्याचं काम करणार.
म्हणजे गावामध्ये एकाला उमेदवार जर मिळाली म्हणजे विजय कुराडेंना दिले,
नाही, हा विषय गावकीचा नाहीये, हा 9 गावाचा विषय. गावकीचा विषय आपला घ्यायचाच नाही.
ठीक आहे, चला 9 गावं, चला 9 गावांचा माझा
9 गावाचा विषय आहे. भौगोलिक जर आपण अभ्यास केला तर 9 गावाचा विषय आहे. आता
मुद्दा असा आहे ते डावखर साहेबांना मिळू, नाहीतर तुमचे ते कोकणी साहेबांना मिळू, नाहीतर आपल्या ॲडव्होकेटला मिळू. प्रश्न असा आहे, जर तिघांपैकी एकाला उमेदवारी मिळाली कुठल्या तरी एका पक्षाकडनं, तर गावचा उमेदवार म्हणून काय सिंपती, सहानुभूती त्या व्यक्तीला राहील का?
100% राहू शकते ना, थोडी सहानुभूती राहणारच ना गावकी शेवटी उमेदवार म्हणलं तर, पण तिघांपैकी एक असेल तर.
तर विजय कुराडे यांची तुमची मैत्री सर्वश्रुत आहे. सोशल मीडियावर तुम्ही एकही संधी सोडत नाही त्यांना ट्रोल करण्याचं, वास्तव टीका करण्याचं.
हे बघा वाणी साहेब, आमची ही जी भांडणं आहे ती काय बांधायची नाही आहेत. आम्ही समाजामध्ये काम करतो, ते त्यांच्या पक्षाचं काम करतात, मी माझ्या पक्षाचे विचार मांडतो, ते त्या पक्षाचे विचार मांडतात. आता थोडं नाही म्हणलं तर त्यांचे जरा उच्च विचार आहे, त्यांच्यावर मी मोठा नक्कीच नाही. मी आपला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आम्हाला आमच्या पक्ष
सामान्य म्हणजे काय, त्यांना काय दोन शिंग आहे आपल्याला एक असं काय नाही. ते कायद्याचे अभ्यासक इथपर्यंत ठीक आहे, ते विचारवंत आहे, आपल्याला विचार मांडता येतात.
नाही नाही नाही. ते सर्व बरोबर आहे, पण आपण काम करताना सर्वसामान्यांच्या तळागाळात आपण काम करतो, त्याच्यामुळे त्यांच्या इतकं नक्कीच आपण मोठं नाही. त्यांना आम्ही त्यांना शुभेच्छा नक्कीच देणार आहे. समजा त्यांना तिकीट मिळालं तर त्यांना शुभेच्छा आहेत.
त्यांचं काम करणार.
जर आळे म्हणजे ह्या विभागातून जर शिवसेना पक्षाला जर उमेदवारी मिळाली तर आम्हाला शिवसेना पक्षाचं काम करावं
जर शिवसेना उमेदवारी नाही मिळाली, ऐका ऐका, समजा पिंपळवंडीला उमेदवारी गेली, मयूर पवारला उमेदवारी गेली आणि आळ्याला संधी नाही मिळाली आणि विजय कोरडेंना राष्ट्रवादीने डोळा मारला, उमेदवारी दिली,
असं होणार नाही ना. असं असं आता तो त्यावेळेचा प्रश्न आहे.
अरे मग आता म्हणजे आबा
त्यावेळेचा प्रश्न म्हणजे असा आहे का आम्ही शिवसेनेचे बांधील आहोत, आम्हाला शिवसेना पक्षाचंच काम करावं लागणार. आता गाव म्हणून त्यांना सहानुभूती मिळू शकते, पण आम्हाला पक्षाचे विचार सोडता येणार नाही, आम्हाला पक्षाचंच काम करावं लागणार.
गावाने उमेदवारी दिली तरी नको.
नाही, विषय गावाची उमेदवारी हा विषयच नाही याच्यात.
गावाला कसं आहे, गावाला संधी मिळते, तुमचं गाव परिसर मोठा आहे,
पक्षाने गावाला संधी मिळते हा विषय बरोबर आहे, पण हा विषय पक्ष देणार आहे.
मान्य, परंतु या अगोदर तुमचे ते कोण डोके ताईंचं काय नाव, नाही ना ताई, किंवा आपलं प्रसन्न अण्णा, हे तुमच्याकडे अगोदर झेडपी सदस्य होते.
नाही ना ते
आता जर पुन्हा एखाद्या युवकाला संधी मिळत असेल, डावखर असतील, कोकणे असतील, विजय कोरडे असतील, म्हणजे शिवसैनिकाला मिळाली तर काम करणार, गावातून दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्याला मिळाली तर मग पक्षनिष्ठा.
वाणी साहेब कसं आहे, आम्ही आता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. तुम्हाला सांगतो, हा बालेकिल्लाचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. म्हणजे 1997 पासून जेव्हापासून आम्हाला आठवते.
बालेकिल्ला कुठे राहिला आता?
नाही नाही, ऐका ना, तुम्हाला सांगतो.
शिवसेना वाटली गेली ना, दोन शिवसेना एक आहे.
नाही नाही, अजिबात नाही, असं नाही. हे बघा, नाही त्याला तो वरिष्ठांचा प्रश्न आहे, माझा प्रश्न तुम्हाला मी तुम्हाला फक्त तालुका स्तरावर निर्णय घ्यायला कोणी, आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही कार्यकर्ते आहोत, कार्यकर्त्या
तालुका स्तरावर दोन शिवसेना एकत्र आहेत. आळ्यामध्ये दोन शिवसैनिक एकत्र आहे,
नाही असं आहे बघा, हा शेवटी वरिष्ठांचा प्रश्न आहे. वरिष्ठ ज्यावेळेस निर्णय देणार त्यावेळेस ते विषय होणार का एकत्र यायचंय का काय करायचं, हा शेवटी वरिष्ठांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न काय, 97 पासून आम्ही पाहतोय. 97ला अण्णा झेडपी झाले, त्याच्यानंतर माऊली शेठ शिवसेनेतून झाले, त्याच्यानंतर आदरणीय नयनाताई शिवसेनेतून झाल्या, आणि गेल्या वेळेस मंगेश अण्णांचा एक मताने पराभव झाला, पण ते पण शिवसेनेतूनच झाले. असं काही नाही, गेल्या वेळेस पडले ना, पण ते पडले म्हणजे आता तो तुम्हाला त्यावेळेस माहिती आहे ते तहात हारलेत का कशात काय झाले, पण त्यावेळेस तुम्ही विचार करा कोण होते अण्णा समजा त्यावेळेस त्यावेळेस लेंडे साहेब आणि आमदार साहेबांचे बंधू उभे होते.
पडले ना. मग आता वचपा काढणार.
त्यावेळेस अण्णा म्हणजे एक माजी ग्रामपंचायत सदस्य होते, जसे आता रवी शेठ डावखरे असे, त्यावेळेस ते पण एक माजी ग्रामपंचायत सदस्य होते. पण जे त्यांना ज्या पद्धतीनं नियोजन करण्यात आलं, त्यांचं ज्या पद्धतीने त्यांची मांडणी करण्यात आली, त्यानुसार ते आलेच ना. तेच त्या शिरेशिरा शिवले सुद्धा. कदाचित त्यावेळेस तांत्रिकदृष्ट्या काही झालं असं विषय तो आपण तेवढ्या खोला आपण जायची गरज नाही किंवा ते आपल्याला काही माहीत नाही. परंतु माझ्या दृष्टीनं ते त्यावेळी समजा फार जवळ आले होते. म्हणजे ते काय असं नाही का त्यांच्या मागे नेते मंडळी, आता त्यावेळेस त्यांच्या मागे अण्णाच होते, प्रसन्न अण्णा होते त्यावेळेस. त्याच्यामुळे असं काही नाही का काही होऊ शकतं.
मंगेश अण्णांचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, आता ते घड्याळाची पण संगत करणार अशी चर्चा, शरददाच्या सोबत जाणार अशी पण चर्चा. त्यांनी शरददादा सोबत यावं की घड्याळाकडे जावं की आहे त्या ठिकाणी थांबावं?
नाही, आता हा निर्णय वरिष्ठांचा निर्णय आहे.
एक कार्यकर्ता म्हणून, मतदार म्हणून ते कुठे गेलं मतदार स्वीकारतील?
नाही, हे बघा, आता विषय असा आहे, सध्या आता अण्णा मशालमध्येच मला वाटतं ना, आणि त्यांनी समजा आले तर स्वागतच आहे, असं काही नाही. वरिष्ठ निर्णय घेणार आहेत तो, आम्ही कार्यकर्ते स्वागतच करणार आहे, असं काही नाही का. पण शेवटी आता त्यांना उमेदवारी हे आदरणीय म्हणजे जे आपले वरिष्ठ नेते आहेत ते त्यांना उमेदवारी देणार आहेत.
शरददादा सोनवणे आळ्याला उमेदवारी देतील का पिंपळवंडीला?
नाही, आता हे
कुठं द्यायला पाहिजे?
आता हे आम्ही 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 मागणी करताना शेवटी भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेताना आम्ही मागणी आमच्या विभागासाठी करणार आहोत आणि आम्ही नाही, नाही, विभागासाठी भौगोलिक परिस्थितीचा आढावा घेऊन करणार आहोत.
म्हणजे आळ्यासाठी मागणी करणार? तर अजून आढावा कधी येणार?
आढावा आम्ही आम्ही त्यांच्या पुढे मागणी केलेली आहे.
कुठल्या विभागात, आळ्यामधून?
हो का.
कोणाच्या नावाची केली?
आता आमचे हे दोन जे उमेदवार होते समजा, नाही, दोघांपैकी जे आता त्यांना तुम्हाला योग्य वाटणार, तुम्ही निर्णय कोण घेणार?
दोघांना द्या.
शेवटी वरिष्ठ निर्णय घेणार आहेत. जेव्हा ते निर्णय घेतील त्यावेळेस आपण त्यांच्या पाठीमागे राहणारच. शेवटी हा निर्णय वरिष्ठांचा आहे. आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही खाली कार्यकर्ते म्हणून काम करणार आहे.
मागच्या
वरिष्ठांनी उद्या अण्णा नाही घेतलं, रवी शेटला दिली, बंटी शेटला दिली किंवा ॲडव्होकेट विजय सरांना दिली, आमचं काम काय आहे? शिवसेना. विषय काय आहे बाकी?
शरददादांचा पक्ष अपक्ष?
नाही, दादा तर अपक्ष, पण ते आता सहयोगी सदस्य आहेत ना त्यात. त्यांनी पाठिंबा कोणाला दिलेला आहे? यांना दिलेला आहे वरती ना तीन पक्षाला. त्याच्यामुळे आता त्यांच्यावर भरीव जबाबदारी आहे.
पाठिंबा तीन पक्षांना दिले म्हणता ना?
हा, म्हणजे आता ते त्या पक्ष तीन सरकार सरकार तीन पक्षाचे म्हणलं, तीन तिघांनाच पाठिंबा झाला ना.
मग त्यांना राष्ट्रवादीचं पण काम करावं लागेल.
नाही, असं काही नाही. आता ही युती, आता आपण पेपर वाचतो, दररोज मीडिया वाचतोय. मीडियामध्ये काय सांगितलं आता युती कुठे? आता आज तुम्ही रायगडची पाहिली का बातमी? रायगडमध्ये त्यांनी शिवसेनेला स्पष्ट बाजूला ठेवलं आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र, असं मी आज सकाळी बातमी पाहिली. तेव्हा आपल्या तालुक्यात असं होऊ शकतं, काही होऊ शकतं. शेवटी निर्णय वरिष्ठांचा आहे. आम्ही शिवसेना या पक्षाची बांधील आहोत. शिवसेनेचा जो उमेदवार असेल वरिष्ठ जे आधी देणार, आम्ही त्याचं काम करणार.
तर मागच्या वेळेला पिंपळवंडी घाटामधून शरददादांचे भाऊ शशी सोनवणे उभे होते, आपला माणूस आपल्या आघाडीकडून. दुर्दैवाने शरददादांना त्याच्यामध्ये अपयश आलं. आता बदला घेण्याची वेळ आली. बदला म्हणजे राजकीय निवडणुकीमधून. पण पिंपळवंडीला विश्वासू कार्यकर्त्याला, निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी देऊन मागच्या निवडणुकीचं जे काही झालं होतं तर याच्यामध्ये ते कव्हर करू शकतात?
नाही, आता विषय असा आहे वाणी साहेब, का सर्वसामान्य आमच्या शिवसैनिकांची मागणी हीच आहे की शिवसेनेचा ह्या गटात जिल्हा परिषद सदस्य व्हावा. त्याला कारण हे असे की शिवसेना पक्षाचं नाही म्हणलं तरी थोडंसं सर्वसामान्य जनतेशी खाली नाळ असते. कामाला विकास विकास कामात तर सगळीच करतात.
ते विजय कुराडे शिवसेनेत आले, काम करणार?
100%, काय हरकत, ज्यांना पक्षाने तिकीट दिलं तर करणारच ना काम. आमची बांधली पुढे शिवसेना पक्षाचे, उद्या विजय कुराडे जरी त्यांना घेतलं पक्षात आणि तर उद्या जर वरिष्ठांनी त्यांना तिकीट दिलं, आम्हाला काम करण्याचे यात काही विषय काय सांगायची गरज नाही काही.
मंडळी, जिल्हा परिषदेची निवडणूक रणधुमाळी अप्रत्यक्षपणे सुरू आहे. दशक्रिया, अंतविधी, पूजा अर्चा, जागरण गोंधळ, इच्छुक मंडळी मतदारांच्या दारोदारी जातात. मीच कसा सज्जन, मीच कसा कामाचा हा पटवून देण्याचा प्रयत्न करतायत. पिंपळवंडी घाटामध्ये सर्वच राजकीय पक्षांमध्ये इच्छुकांची संख्या खूप आहे, म्हणजे महायुतीकडे आहे, महाविकास आघाडीकडे आहे, परंतु राजकारणामध्ये काही होऊ शकतं. कोणाशी कोणाशी कधी आघाडी होईल आणि कोणाची कधी बिघाडी होईल हे सांगता येत नाही. परंतु गुंजाळ साहेबांनी एक अतिशय महत्त्वाचं वाक्य वापरलं, जर विजय कुराडेंना तुतारीकडनं उमेदवारी मिळाली नाही, जर विजय कुराडेंना घड्याळाकडून उमेदवारी मिळाली नाही आणि जर पक्ष नेतृत्वाने त्यांना शिवसेनेत घेतलं, ते उमेदवार असतील तर त्यांचंसुद्धा आम्ही काम करू, असं ते म्हणाले आहेत. विजयराव बघा, दोन ठिकाणी संधी मिळत नसेल तर धनुष्यबाण हातात घ्यायला हरकत नाही. म्हणूनच आपण म्हणतो चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.